नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी रिमझिम पाऊस चालू आहे किंवा कंटिन्यू पाऊस चालू आहे, ढगाळ वातावरण आहे, याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने नवीन आपण टोमॅटो पिकाची जी लागवड केलेली आहे, आपण सध्या कीर्तिमान व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आहे. जवळपास याला 25 ते 30 दिवस पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामध्ये ज्यावेळी आपला कंटिन्यू ढगाळ वातावरण आहे त्याच्यामध्ये ग्रोथ आपणाला प्रामुख्याने जास्त प्रमाणात आपणाला शेंडा चालणे, त्याचबरोबर पानावर येणारा ठिपका असेल किंवा जीवाणूजन्य करपा असेल, झांतुमोनस असेल किंवा आपल्याला जी प्रामुख्याने समस्या जाणून की जी आता सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळत असेल, हे फ्लॉवरिंग निघत आहे, ही कळी पिवळी पडणे, त्याचबरोबर जे फ्लॉवरिंग निघालेलं आहे त्याचं सेटिंग न होणे, तसेच सुरुवातीला आपणाला फुटवा न मिळणे किंवा जे आपणाला प्रामुख्याने बॅक्टेरियल करप्याची समस्या जाणवते किंवा टिपका पडणे, त्याचबरोबर प्लॉट जो आपणाला पाहिजे तसा डेव्हलप न होणे, याच्यासाठी आपणाला कोणते ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील किंवा सध्याच्या वातावरणामध्ये आपणाला कोणत्या फवारण्या घेणे हे गरजेचं आहे, याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण पाहू शकता खालील पानावर आपणाला थोड्याफार प्रमाणात कुठेतरी ठिपक्याचा प्रादुर्भाव हा जाणवत आहे, परंतु ज्या प्लॉटमध्ये आपण पूर्ण प्लॉट पाहू शकता अशा पद्धतीने प्लॉटची डेव्हलपमेंट असेल किंवा जो आपणाला फुटवा असेल किंवा अशा पद्धतीने हे आपणाला सेटिंग पाहायला मिळत आहे, कोणत्याही प्रकारची कळी पिवळी पडणे किंवा सेटिंग न होणे, याच्यासाठी आपणाला प्रामुख्याने ज्यावेळी आपणाला रिमझिम पाऊस चालू आहे किंवा कंटिन्यू पाऊस चालू आहे त्याच्यावेळी आपणाला प्रामुख्याने कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा हा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये अँट्राकॉल घेऊ शकता, Z78 असेल किंवा कुमानेल असेल, कवच असेल, या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. ज्यावेळी आपणाला प्रामुख्याने पाहिजे, ज्यावेळी आपणाला प्रामुख्याने 1 ते 2 तास सूर्यप्रकाश मिळत आहे किंवा आता सध्या पाऊस कमी झालेला आहे, प्रामुख्याने आपणाला 2 ते 3 तासापर्यंत चांगलं कव्हरेज मिळणार आहे, त्यावेळी आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. मग याच्यामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये जर ठिपका जाणवत असेल तर पहिली फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये 200 लिटर पाण्यासाठी आपण कॉपर हे 250 ग्रॅम व स्टेप्टोसायक्लिन हे 60 ग्रॅम हे पहिली फवारणी घेऊ शकता, किंवा तुम्ही स्कोर हे 200 लिटरसाठी 100 ml त्याच्यासोबत कवच हे 250 ग्रॅम व स्टेप्टो हा 60 ग्रॅम अशी सुद्धा फवारणी घेऊ शकता. जो गेरवा असेल किंवा बॅक्टेरियल स्पॉट असेल याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याचबरोबर जर कंटिन्यू पाऊस चालू आहे किंवा रिमझिम पाऊस चालू आहे यावेळी आपणाला प्रामुख्याने कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही अँट्राकॉल हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 ग्रॅमपर्यंत, त्याच्यासोबत Z78 हे 2 ते 2.5 ग्रॅम अशी फवारणी घेऊ शकता. किंवा जर चांगल्या पद्धतीने कव्हरेज मिळत असेल किंवा जर पाऊस उघडझाप देत असेल तर तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा वापर करू शकता. पहिली फवारणी आपली कॉपर किंवा स्कोरची झाली, त्याच्यानंतर आपण जर पाऊस चालू आहे त्यावेळी आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मग तुम्ही अँट्राकॉल वापरू शकता, Z78 किंवा कुमानेल याचा वापर करू शकता. त्याचबरोबर त्याच्यानंतरसुद्धा तुम्हाला प्लॉटवर गेरवा असेल किंवा बॅक्टेरियल स्पॉट हे जाणवत असेल तर तुम्ही अँटीबायोटिक मग त्याच्यासोबत कासुबी हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ml किंवा व्हॅलिडामायसिन 1.5 ml, त्याचसोबत कोसाईड हे प्रति लिटर पाण्यासाठी 1.5 ते 2 ग्रॅम याची फवारणी देऊ शकता. किंवा जर सूर्यप्रकाश चांगला मिळत असेल तर तुम्ही इझुकी हे 200 लिटर पाण्यासाठी 160 ml, त्याच्यासोबत सॉल्ट ऑफ फॉस्फनिक हे आपण प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 3 ग्रॅमपर्यंत घेऊन याचीसुद्धा फवारणी देऊ शकता. किंवा कोनिका हे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ते 2.5 ग्रॅम, त्याच्यासोबत 05234 हे खत 2 ते 2.5 2 ते 3 ग्रॅमपर्यंत व चांगलं एखादं मायक्रोन्यूट्रंट हे 1 ग्रॅम अशी फवारणी देऊ शकता की ज्यामुळे रोपामध्ये चांगल्या पद्धतीने आपल्याला रेजिस्टन्स पॉवर हे डेव्हलप करता येईल. त्याचबरोबर आता ड्रिपचे ॲप्लिकेशन कोणते द्यायचे आहेत, कंटिन्यू पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये आपल्याला पहिलं ड्रिपचे ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड सोडू शकता की ज्यामुळे तुम्हाला मुळी गारटणे किंवा रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहील. त्याचबरोबर जर तुम्ही फॉस्फेरिक ॲसिड देणार नसाल तर कॉपर हे प्रति एकरासाठी 1 किलो कॉपर व त्यासोबत कासोगामायसिन किंवा व्हॅलिडामायसिन हे अर्धा लिटर असं देऊ शकता. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवसानंतर दुसरं ड्रिपचे ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये स्प्राऊट हे एकरी आपणाला 2 लिटर स्प्राऊट, त्याच्यासोबत आपणाला 7-50-7 हे ICL कंपनीची ग्रेड ही आपणाला एकरी 5 किलो हे दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. 2 ते 3 दिवस गॅप द्या. त्याच्यानंतर लिक्विड किंवा ऑक्साईड फॉर्ममधील कॅल्शियम हे प्रति एकरासाठी 1 लिटर, त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीचं लिक्विड पोटॅश हे प्रति एकरासाठी आपणाला 1 लिटर असं दुसरं तिसरं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने जे निघालेली फुलकळी असेल किंवा जे फ्लॉवरिंग निघत आहे त्याचं तुम्हाला चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल किंवा फुटवा जो निघणार आहे त्याचा चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त फुटवा हा मिळालेला पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने जे आपला रिमझिम पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये शक्यतो जर पाऊस जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करा किंवा सुडोमोनस, ट्रायकोडर्मा, बॅसिलस याचासुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर जर कव्हरेज मिळत असेल किंवा सूर्यप्रकाश जर मिळत असेल त्यावेळेस आपणाला आंतरप्रवाही हे बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.